महाआरोग्य शिबिर व ‘खेळ रंगला पैठणी’ कार्यक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आरोग्यदायी समाज आणि सशक्त स्त्रीशक्तीच्या दिशेने आणखी एक पाऊल. सय्यद कलीम मुसा. पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक सदतीस मधील नागरिकांसाठी कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक गिरीराज तानाजीराव सावंत यांच्या पुढाकाराने दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या ‘महाआरोग्य शिबिर व खेळ रंगला पैठणी’ या दुहेरी उपक्रमाला नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवत विविध आरोग्य तपासण्यांचा लाभ घेतला. रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी, महिलांसाठी विशेष तपासणी, बालरोग सल्ला अशा विविध विभागांमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी मोफत सेवा दिली. आरोग्याबाबत जनजागृतीसह नागरिकांनी आपले आरोग्य तपासून घेत समाजाभिमुखतेचा आदर्श निर्माण केला. दरम्यान, ‘खेळ रंगला पैठणी’ या सांस्कृतिक कार्यक्रमात स्थानिक महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. पारंपरिक खेळ, नृत्य स्पर्धा, पैठणी फॅशन शो आणि स्नेहमेळाव्याच्या माध्यमातून महिलांनी आपली कला आणि उत्साह यांची उजळणी केली. या कार्यक्रमाचे आयोजन करताना गिरीराज सावंत यांनी सांगितले की, नागरिकांच्या आरोग्याबरोबरच आनंद आणि सामाजिक एकतेचा सेतू मजबूत व्हावा, हीच कार्यसिद्धी प्रतिष्ठानची भूमिका आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन उत्तमरित्या पार पडले असून स्थानिक नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती आणि सामाजिक संघटनांनीही या उपक्रमाचे कौतुक केले आहे. कार्यसिद्धी प्रतिष्ठान, आरोग्यदायी समाज आणि सशक्त स्त्रीशक्तीच्या दिशेने आणखी एक पाऊल.